नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर cidco Lottery म्हणजेच परवडणारी घरे, परंतु आत्ताच्या लॉटरीमधील घरांच्या किमती पाहता ही व्याख्या सिडकोला बरोबर बसत नाही आहे. असो, cidco सदनिकांच्या दरात कपात करण्याची मागणी, मुख्यमंत्री फडणवीस यांना निवेदन सादर. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. नवी मुंबई जिल्हा काँग्रेसचे प्रवक्ते रवींद्र सावंत यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन सादर करून सिडकोला सिडकोच्या सदनिकांच्या नुकत्याच जाहीर केलेल्या किमती कमी करण्याच्या सूचना द्याव्यात. या मागणीचे प्रतिध्वनी सिडको महामंडळाचे अध्यक्ष संजय शिरसाट आणि अन्य संबंधितांनी केले असून परवडणाऱ्या दराबाबत नाराजी व्यक्त केली आहे. सिडकोने अलीकडेच खारघर, तळोजा, वाशी आणि इतर भागातील फ्लॅटच्या किमती जाहीर केल्या आहेत, ज्यांची किंमत पंचवीस लाख ते एक कोटी. या घोषणेवर व्यापक टीका झाली आहे, कारण या ज्या किमती आहेत ते जे व्यावसायिक आहेत, खाजगी बांधकाम व्यावसायिक, त्यांच्या दरांशी तुलना करता येण्यासारखे आहेत, ज्यामुळे ते कमी आणि मध्यम उत्पन्न गटांना परवडणारे नाही. रवींद्र सावंत यांनी किमतीमागील तर्कावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. ते म्हणाले, सिडकोची स्थापना सर्वसामान्यांना परवडणारी घरं उपलब्ध करून देण्यासाठी करण्यात आली होती, परंतु सध्याच्या किमती नफा केंद्रित दृष्टिकोन दर्शवतात. रुपये कमावणाऱ्या व्यक्तीलाही या दरात दरमहा एक लाख खारघर किंवा वाशी येथे फ्लॅट घेऊ शकत नाही. म्हणजे जी व्यक्ती महिन्याला एक लाख रुपये कमवते ती व्यक्तीसुद्धा वाशी किंवा खारघर या ठिकाणी फ्लॅट घेऊ शकत नाही. तर सर्वसामान्य जी जनता आहे, ज्यांनी ई डब्ल्यू एस आणि एल आय जीतून अर्ज केले आहेत, ते कसे घेऊ शकतील? या फ्लॅटचे मार्केटिंग करण्यासाठी सिडकोने खाजगी कंपनीशी केलेल्या संगनमताने भरीव शुल्काचा समावेश असल्याचा आरोप सावंत यांनी केला आहे. दरात सुधारणा न केल्यास काँग्रेस पक्ष जाहीर आंदोलने करेल आणि सिडकोच्या कथित नफ्याच्या हेतूला पाठिंबा देण्यासाठी नागरिकांकडून निधी उभारेल, असा इशारा त्यांनी दिला. मेमोरेंडम संभाव्य खरेदीदारांमधील वाढत्या असंतोषावर प्रकाश टाकतो आणि सिडकोने परवडणारी घरे उपलब्ध करून देण्याच्या आपल्या आदेशाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप केला आहे. सिडकोच्या गृहनिर्माण प्रकल्पासाठी आशावादी अर्जदार शैलेश घाग यासारख्या नागरिकांनी त्यांच्या चिंता व्यक्त केल्या. सिडकोच्या भांडवलशाही दृष्टिकोनामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या परवडणाऱ्या घरांच्या दृष्टिकोनाला तडा जात आहे. सिडकोच्या कृतीमुळे फडणवीस, शिंदे आणि अजित पवार यासारख्या राज्यातील नेत्यांची सार्वजनिक प्रतिमा डागाळू शकते, असा इशारा देत सावंत यांनी मुख्यमंत्र्यांना हस्तक्षेप करण्याचे आवाहन केले. त्यांनी वनमंत्री गणेश नाईक यांना मध्यस्थी करून फ्लॅटच्या किमती कमी करून जनभावना दूर करण्याचे आवाहन केले.
सावंत यांच्या निवेदनात सर्वांसाठी घरे या सरकारच्या वचनाशी सुसंगतपणे सर्वसामान्यांना परवडेल याची खात्री करण्यासाठी सिडकोच्या किंमत धोरणात सुधारणा करण्याची मागणी करण्यात आली आहे. त्यांनी सावध केले की कारवाई करण्यात अयशस्वी झाल्यास नवी मुंबई आणि त्यापलीकडे व्यापक आंदोलन होऊ शकते, कारण नागरिक त्यांच्या स्वप्नातील घरांच्या किमतीमुळे वाढती निराशा व्यक्त करतात. सिडकोचे गृहनिर्माण फॉर्मधारक शैलेश घाग म्हणाले, सर्वसामान्यांसाठी परवडणाऱ्या घरांचे पंतप्रधान मोदींचे स्वप्न पूर्ण करण्याच्या सरकारी संस्थेमुळेच भंग पावले आहे. सिडकोची सध्याची किंमत धोरणे ही जनतेचा विश्वासघात आहे. तर आता याचा प्रभाव खरंच किमतींवर पडतो का आणि सिडकोच्या ज्या घरांच्या किमती आहेत त्या कमी होतील का? कारण हे जे निवेदन आहे ते सादर करण्यात आलेले आहे. तर पाहूया आता ह्या ज्या घरांच्या किमती आहेत त्याच्यावर काही असर याचा होतो का. तर हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.